Padmashri Vithalrao Vikhe Patil सहकारी साखर कारखाना आणि त्या सहकारी साखर कारखान्यामध्ये शेतकऱ्याच्या नावे कर्ज काढून स्वतःच्या खिशात भरल्याबद्दल कोर्टाने आदेश केला आणि राधाकृष्ण vikhe आणि इतर संचालक मंडळावर जो गुन्हा दाखल झाला आहे त्याची जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा दिला पाहिजे. आणि माझी तर सरकारला मागणी आहे, विशेष करून मुख्यमंत्री साहेबांना माझी मागणी आहे, तुम्ही एका बाजूला सांगता की आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमाफी तर केलीच नाही तुम्ही, फक्त निवडणुकीपुरतं तुम्ही आश्वासन दिलं, पण कर्जमाफी तर केलीच नाही, पण आज शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फसवण्याचं काम तुमच्याच मंत्रिमंडळातल्या एका मंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळं त्यांचा राजीनामा तुम्ही घेतला पाहिजे ही आमची मागणी. शेवट प्रशासनावर सुद्धा दबाव आहे, पण एक ना एक दिवस कुठंतरी सत्याचा विजय होत असतो. त्यामुळं काल जो गुन्हा दाखल झालेला आहे तो खऱ्या अर्थाने न्यायदेवतेने कौलत दिलेला आहे.